Press press live press live.
माननीय जिल्हाधिकारी
अरे यार.
हो बघा.
महोदयांकडे मी जे अग्निशस्त्र परवाने या बीड जिल्ह्यामध्ये
अहो, हात येतोय तुमचा.
तो ब्ल्यू शर्ट असा नका करून दादा.
भाजीपाल्यासारखे किंवा चिरीमिरीसारखे वाटलेले आहेत, ते कोणीही लोक असो, त्या लोकांच्या वरती तातडीने कारवाई झाली पाहिजे.
आता प्लीज यार, मोबाईल मागे
त्यांनी मला आत्ता सांगितलं की 105 already जे परवाने दिलेले ते रद्द झालेले आहे.
Aftab sir, boom boom boom. Logo logo.
आणखी एक 10,
मोबाईल.
थोडं झूम करा ना, थोडं झूम करा ना प्लीज.
12, 15 परवाने हे बँकांशी संबंधित आहेत, त्याच्यामुळं बँका त्यांचं ते ठेवतील.
Okay okay, thank you.
राहिलेले 1000 1050 परवाने हे तातडीनं त्याचा रिव्ह्यू घेऊन आम्ही लवकरात लवकर रद्द करू, अशा प्रकारचं आश्वासन मला जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलंय. आणि मी त्यांना विनंती केली, याच्यात कोणाचीही कदर करू नये आणि कोणत्याही SPच्या कालावधीत हायेस्ट हे परवाने दिले गेलेत त्या SPचं नाव आणि ती यादी या ठिकाणी मी मागितलेली आहे. आणि ती मिळाल्याच्या नंतर संबंधित ज्या SPंनी 300 350 असं चिरीमिरी काहीतरी घेऊन, मी तर आता स्पष्ट शब्द वापरतो, SP सुद्धा जर बंदुका देताना, म्हणजे अग्निशस्त्र, मराठी भाषेमध्ये शब्द आहे अग्निशस्त्र, हे अग्निशस्त्र परवाने जर SP office आणि त्यांच्या खालचे DYSP, त्यांचे PI, बिहारच्या पुढचं काबुलिस्तान का काय ते आहे, हे व्हायची पाळी वर करून दाखवतोय, कोणी लक्ष्मीपूजनाला ठॉय करतोय, कोणी चौकात उभा राहायला ठॉय करतोय, कोणी धाब्यावर बसला तो पण ठॉय करतोय.
झूम करा प्लीज.
तर हे ठॉय ठॉय जे आहे बीड जिल्ह्यातलं, हे लवकरात लवकर जिल्हाधिकाऱ्यांनी संपवावं. पुढच्या 8 ते 15 दिवसाच्या आत जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यावरती संपूर्ण कारवाई जर नाही केली तर निश्चितपणे मी त्यांना बोलून आलोय की दुर्दैव आहे, ते आमचे मित्र आहेत, परंतु त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करावी, अशा प्रकारची दुर्दैवी मागणी आम्हाला करायची वेळ
लोगो पण
अण्णा, चिरीमिरी त्याच्याबरोबर तुम्ही म्हणाले की भाजीपाल्यासारखं वाटलेले आहेत, SPची चौकशी करावी.
येऊन देऊ नये.
शिफारस काही बड्या नेत्यांनी लोकांनी केले त्या संदर्भात काय?
ज्या लोकनेते लोकप्रतिनिधींनी शिफारशी केल्या असतील किंवा ज्या लोकप्रतिनिधींनी त्यांचं पद भाड्यानं दिलेलं असेल, तर त्यांनी जरी शिफारशी केल्या असतील तर त्याही शिफारशी चेक कराव्या. शिफारशी ऑन रेकॉर्ड आहेत का ऑफ the record आहेत, मग त्या SPची चौकशी लागल्याच्या नंतर ते SP सांगतील ना कुणाचा फोन आलता.
माझा फोन आला असेल ना एखाद्या वेळेस सुरेश धसचा, तर सुरेश धसवरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे.
अल्ताफ भाई,
पण मी एक नम्रपणे सांगतो, माझ्या लाईफमध्ये मी स्वतःलाच ते बंदूक मागितलेले नाही, तर मी इतरांना कोणाला द्यायला.
आपण दुसरं ना प्लीज.
माझ्याकडे यायचे लाडा लाडा बरेच जण आले ते माझा, मला पिस्तोल पाहिजे, पिस्तोल पाहिजे. मी म्हणतो, उठ इथून. मी माझ्या आयुष्यामध्ये दोन का काय शिफारशी केलेल्या आहेत, त्या बी 12 बोरच्या. एक शिराळ हे गाव आहे, तिथे एक डॉक्टर होते, त्यांचा मृत्यू त्यांच्याच भावकीतल्या लोकांनी डोक्यात दगड घालून केला होता. तर त्याच्या वडिलांना मी एक बंदूक मिळवून दिली ती, आणि आणखी एक कोणती तर माझ्या लक्षात नाही, पण ते 12 बोरचं लायसन एखाद्या लांब वस्तीवरती कुटुंब राहतंय आणि त्याला जंगली श्वापदांचा काही भीती वाटते म्हणून ती एक
ए तावरे,
अरे, थोडं मागे वा ना.
परवानगी मी दिली ती. दोन
अण्णा, पण लायसन्सचे रिव्हॉल्वर तुम्ही पकडू शकता.
स्पेसिफिक काही तालुक्यातच, स्पेसिफिक
इलिगल वेपन्स त्याच्यापेक्षा 4 पटीनं 5 पटीनं आहेत. त्याच्यासाठी काय मोहीम केली पाहिजे? कारण अनेक लोकांचे सोशल मीडियाला फोटो आहेत, त्यांचे लायसन्सच नाहीत, पण त्यांच्याकडे रिव्हॉल्वर.
नवीन SP आलेले आहेत, त्यांनी याच्यावरती कारवाई चालू केली आहे असं मला वाटतं. जे जे लोक हे असे मीडियावरती
अल्ताफ भाई प्लीज.
असे ठॉय असे असले जे फोटो काढतायत, ज्यांच्यावरती 307 किंवा दखलपात्र गुन्हे आहेत, अशा दखलपात्र गुन्ह्यावरती त्यांनी कारवाई चालू केली.
बसू का?
अतिशय त्या बाबतीमध्ये आनंदाची बाब आहे आणि त्यांनी ह्या कारवाया लवकरात लवकर कराव्यात अशा प्रकारची माझी सुद्धा विनंती आहे.
अण्णा, स्पेसिफिक काही तालुक्यामध्येच भाजीपाल्यासारखं वाटलंय.
भाजीपाल्यासारखं वाटलंय का चणे फुटाण्यासारखं वाटलंय?
परळीमध्ये जास्त संख्या.
मग संख्या परळीमध्ये जास्त आहेत म्हणजे मग कोण? आका आणि आका के आका यांच्याशिवाय काय झालंय? हे जे इतकं भयानक
अरे, मागे ना.
आणि मागे मागे
खाली घ्या ना, खाली घे ना.
झालेलं आहे बीड जिल्ह्यामध्ये की तुम्ही 1200 आणि 1300 मी अहो सभागृहात म्हणलोय, मुंबईत सुद्धा एवढे परवाने नसतील, मग इथं कसं काय एवढे परवाने मिळाले?
अरे, मोबाईल यार.
आणि तुम्हालाच का परवाने लागतात?
अल्ताफ भाई,
कशासाठी लागतात? राखेचे धंदे करायसाठी पिस्तूल लागतात का?
अरे, मोबाईल.
अहो राखेच्या धंद्याचे काही पुरावे आहेत माझ्याकडं, तुम्ही जर बघितलं तर ते फार भयानक आहे. तुम्ही दाखवा म्हणले तर दाखवतो मी, माझ्याकडे काही पुरावे आले. तर हे जे
यार.
अल्ताफ मध्ये येतो यार.
पिस्तूल प्रकरण आहे, पुढच्या 15 दिवसामध्ये माननीय जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या वरती आमचा विश्वास आहे,
भाई फ्रेम.
हर्षल,
ते तातडीनं करतील. आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की जे प्रॉपर्टी अटॅचमेंट ही जे ऑर्डर केलेली आहे साहेबांनी,
हर्षलला चक्कर आहे. अरे, मोबाईल मागे घ्या ना यार, प्लीज यार.
पुढे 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 पुढे.
ती अजिबात थांबू नये, फार स्पीडनी ते अटॅचमेंट
मी यांच्या फ्रेममध्ये नाही, तू मागे आधी ना.
फ्रेम येते माझ्या, येते माझ्या फ्रेम येते ना, येते.
झाली पाहिजे. म्हणजे आकांच्या बरोबर कोणाची प्रॉपर्टी आहे हे सुद्धा उघडं होईल.
बोल तू.
पण आतापर्यंत काही माहिती तुम्हाला दिली आहे का की इतक्या इतक्या प्रॉपर्टी जप्त केलेल्या आहेत? कारण तिसरा दिवस आहे, म्हणजे आता जवळपास
कोर्टातून आदेश आलेले आहेत.
आम्हाला हे बघा, हे बघा,
48 तासाहून अधिक काळ झाला.
कोर्टाचा आदेश आलेला आहे का?
कोर्टाने आदेश दिलेले नाहीत अजून, कोर्टाची परवानगी.
अजून त्याच्यामध्ये टेक्निकली काही प्रॉब्लेम्स असतील. तुम्ही ज्या वायुयोगाने पळायचं म्हणता, काही म्हणजे कायदेशीर बाबी ज्या आहेत त्या कायदेशीर बाबी तपासल्याशिवाय याच्यामध्ये लगेच्या लगे फार गोष्टी होत नसतात. थोडा धीरे चलो, पण लेट बट थेट म्हणजे ST महामंडळ असतं, बरं का. पुढे
अण्णा
या लेट बट थेट मध्ये काय काय थेट येऊ शकत समोर येऊ शकत?
चरित्र हनन केले जात असल्याची तक्रार महिला आयोगाकडे करण्यात आलेली आहे. रुपाली चाकणकर.
कृपया, तो विषय संपलेला आहे. जर आपण तो विषय बोलणार असाल तर मग माझी विनंती, कृपया हे बघा, जे काही झालेलं आहे त्याला मी सामोरं जायला तयार आहे आणि मला वाटतं माझी बाजू अनेकांनी त्या ठिकाणी मांडलेले.
नाही अण्णा,
कृपया संतोष देशमुख आणि बीड जिल्ह्यामधलं हे झालेलं जंगलराज, संतोष देशमुखचा झालेला अतिभयानक खून याचा फोकस कृपया दुसरीकडे डायव्हर्ट करू नका. संतोष देशमुखचा खून प्रकरण आणि बीड जिल्ह्यामध्ये माजलेली ही जी दादागिरी आणि हे जे प्रकार आहेत याच्यावरती तुम्ही बोला. त्या प्रत्येक प्रश्नाचं सायंकाळी 5 पर्यंत मी उत्तर देत राहतो.
नाही, लेट बट थेट असं म्हणाले, काय काय समोर येऊ शकतं?
चंद्रशेखर बावनकुळे यांनी असं एक वक्तव्य केलं आहे.
थेट काय काय समोर येऊ शकतं?
जे जे थेट बाहेर येईल ते ते स्वीकारणार आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते.
तर मोबाईल.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जेवढं कळतं तेवढं आम्हाला कळतं असं आम्ही म्हणू शकत नाही. का राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी प्रॉपर्टीचा अटॅचमेंट चा निर्णय घेतलाय? कारण ही प्रॉपर्टी ही लाखात नाहीये, हजारात नाहीये, ही क्रोअरमध्ये आहे, कोट्यावधी रुपयामध्ये त्या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे असं मला वाटतं. मी स्वतःच दाखवलेल्या प्रॉपर्टी आहेत, सिमरी, पारगाव, हे इथलं रसाळ म्हणून लोक होते, इथं मांजर सुंब्याला, ते दिघोळ जे तिथं आहे, आणि एक 3-4 अकाउंट आहेत, ते अकाउंट मी सांगतो संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत. 3, 4, 5 अकाउंटवरूनच सगळे पैसे दर महिन्याचं ट्रान्झॅक्शन हे झालेलं आहे, कोणाकोणाला झालेलं आहे, काय काय झालेलं आहे, ह्यातले कोण कोण लोक आहेत जे सतत पगारदार नोकर आहेत का काय आहेत का कोणत्या वेगळ्या प्रकाराला हे पैसे जात होते आणि ते अकाउंटवरून गेलेले, ते अकाउंट नंबर, नावं, माणसं, हे सगळं आता मी त्या ठिकाणी सांगतो.
अण्णा काल रात्रीपासून त्यांना अटक झाली, अटक झाली वाल्मिक कराडला अशी चर्चा होती.
चंद्रशेखर बावनकुळे यांनी
त्याच्यानंतर
प्रकारचा संभ्रम हे बघा, मीडियामध्ये असं काही आलं, मी तर मला ज्यावेळेस कळालं, रात्री पण फोन आला तर मी त्याच्यावरती काही बोललो नाही. आज सकाळपासून सुद्धा काही माध्यमं माझ्याकडे आलती, तर मी त्यांना विनम्रपणे विनंती केली की बाबा, मी बोलेल तर सगळ्यांच्या समोर बोलेल, एका माध्यमाला बोललो तर बाकीची माध्यमं पण नाराज होतात. आणि जोपर्यंत कन्फर्म माहिती CIDकडनं येत नाही तोपर्यंत आका आतमध्ये गेले आहेत का नाही मी हे सांगणार नाही.
ओके.
आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत, राज्याचे महसूल मंत्री आहेत, माझे ते नेते आहेत, ते जे म्हणाले त्याप्रमाणे कुठल्याही बाबतीत अडथळा आम्ही आणणार नाही.
तुमच्या कॅमेऱ्यामध्ये कोणाला तरी.
अण्णा, एकंदरीत जो तपास चालला आहे, सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर दररोज येत आहेत, अपडेट होत आहेत, तुम्ही समाधानी आहात त्या तपासावर?
हां,
काय ते
100% समाधानी आहे. फार यंत्रणा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अक्षरशः स्पीडअप म्हणजे 150, 200, 250चं स्पीड जे म्हणता आपण तेवढ्या स्पीडने लावलेली आहे. आणि मी अगोदरच म्हणलंय की बकरी की माँ कब तक दुआ मांगेंगी, दुआ फार दिवस चालत नसती, दुआ अर्ध्या तास सुटणार आहे. आणि मला असं वाटतं आका आणि त्यांचे आका यांच्यामध्ये द्वंद्व चालल्यावाने दिसतंय. हजर व्हावा का नाही, व्हावा का नाही, व्हावा का नाही, असं काहीतरी चाललं.
अण्णा, दोन
अण्णा, आपण खरं तर म्हणताय, अण्णा, आपण म्हणताय की या
मला माहिती आहे ते.
महिला आहेत त्याच्यावर.
अच्छा, तुम्हाला
प्रकरणापासून लक्ष विचलित होणे असं तुझेच नेते जे आहेत ते तुमच्याच वरती बोलतायत, ते तुम्हाला सतरा देत आहेत.
माझ्यावरती कोणीही नेते बोललेले नाहीत. तुम्ही जे आहेत ते focus my focus Santosh Deshmukh, Beed जिल्ह्यातला अतिभयान चाललेला भ्रष्टाचार, वाळूवाले बंद झाले, आता राखेवाले सुद्धा बंद झाले. दाऊदपूर नावाचं गाव आहे, दाऊदपूर, तिथं
हो, तौर थोडं मागे हो ना तुम्ही आत.
तावरे.
दीपक मुंडे, अजय मुंडे, अजय मुंडे हे चुलत
तावर नाही, तावरे ते तावरे.
जे काय तुला ऐकू आलं बस झालं.
भाऊ आहेत स्वतः. कोणाचे चुलत भाऊ आहेत तेवढं तुम्ही तपासून घ्या. सायस मुंडे, गणेश मुंडे, समाधान बिडगर, मुन्ना जयस्वाल, दत्ता कराड, हे सगळी मंडळी हे दाऊदपूर आणि त्या परिसरामध्ये हजारो टिप्पर दररोज तिथून उपसा त्या ठिकाणी करतात बरं का, मोठ्या प्रमाणामध्ये.
विकास.
आणि एक नाही दोन नाही बरं का, एक नाही दोन नाही, तर तिथं हजारो टिप्पर हे रात्रीच्या अशा पद्धतीनं दिसत असेल तर मी तुम्हाला देतोय 150-150 गुंड घेऊन कोण लोक येतात यांचे लोकेशन तपासा बरं का.
अरे असंच आहे का? सावलीला तरी घ्यायचं ना राव, ते मग वाढत राव वाटलं तरी पाहिजे तुम्हाला काहीतरी.
हे देणार आहे SP साहेबांना. गुंड येणार 150-150, 4 अधिकारी असतील ड्युटीवरती. आणि इथले परळीचे पोलीसवाले आजपर्यंत गुन्हा सुद्धा दाखल करून घेत नव्हते. जेव्हापासून या प्रकरणाच्या विरोधात मी बोलायला लागलो तर पहिला गुन्हा दाखल झालाय. अहो, परळी शहरातल्या शेजारचे जे गाव आहे, वडगाव ढोक काय जे गाव आहे, वडगाव नावाचं एक गाव आहे, त्या गावामध्ये म्हणजे आपण हरळ सुद्धा उगत नाही यांच्या प्रतापामुळं. आणि तुम्ही माझ्याकडे एवढे बूम जे समोर ठेवलेत ना, एकदा दोन गावांना भेट देऊन या. एक ते वडगाव, ते दाऊदपूर आणि ते थर्मल आणि परळी शहरामध्ये श्वसनाचे आणि त्वचेचे आजार किती लोकांना झालेत.
फ्रीमध्ये येते.
लहान लहान वयातल्या पोरांना सुद्धा दमा लागायला लागला. कशामुळं? कारण हे उघडी नागडी ती राख घेऊन जातात, कितीतरी धुराळा उडतो, तरी त्याचा कधी विचार केला नाही. आणि माझी विनंती आहे, राज्याचं पर्यावरण खातं आता आमच्याच जिल्ह्याकडे आलंय असं मला माहिती आहे.
नाही.
हा, तर आमच्याच जिल्ह्याकडे म्हणतोय ना, तर पर्यावरण खात्याने थोडीशी वक्र नसली तरी सरळ तरी दृष्टी तिकडं फिरवावी. 600 पैकी 300 इटभट्ट्या जर एकट्या शिरसाळ्यात बोगस असतील आणि सरकारच्या जमिनीवर असतील तर त्याला पाबंद केलं पाहिजे.
हे पोरग मध्ये आलं राव.
अशा प्रकारचं सुद्धा पत्र कलेक्टरांना दिलंय आणि मोजणी करावी.
सामान होळ त्याला.
आणि जे आणतात ना, डॉक्टर मुंडेंचं नाव घेतलं तर मुंडेंचा भाऊ उभा केला, ते ज्यांचं नाव ज्या मुंडेंचं घेतलं ते मुंडे पुढं आणत नाहीत.
तावरे पलीकडे सरका, पलीकडे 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 सरका ना.
दुबेंना दबावानं आणतायत ते.
मागं जागा आहे ना.
दुबे फॅमिली मला बी माहिती आहे बरं का. अहो सोमनाथ आप्पा हलगे त्यांचे वडील बरं का, त्यांचे वडील आणि ह्यांनी गोपीनाथ रावजींना मदत केली. त्या दुबे हे जे विकासराव दुबे हे मुंडे साहेबांचे फार जवळचे माणसे आहेत.
विकास विकास.
यांच्यावरती काय पाळी आली तर त्यांचा नातू उचलून नेल्याच्या नंतर आरोपी दाखवला जातो एक आणि फिरवती दिली जाते दुसऱ्याला. 15 लाख का 25 लाखात मिटवलंय. सुधीर भाऊ मुनगंटीवारांना विचारा, त्यांचे नातेवाईक आहेत.
ओके.
अण्णा,
आणि इथं योगेश म्हणून एक पोरगा आहे त्यांचा नातेवाईक, त्याला विचारा बीड मधला, त्याचा फोन नंबर देतो.
मात्र अनेक वर्ष
सीआयडीने दोन महिलांवर मागच्या 2 दिवसापासून जबरदस्त नजर ठेवली. काल एक महिला केजमध्ये दिवसभर बसून ठेवली होती आणि काय संबंध असतो त्यांचा?
हा त्यांचा तपास ऐका, तपासाचा भाग आहे. सीआयडीने कोणाला तपासाला बोलवावं कोणाला नाही बोलवायला, मी काय म्हणजे वरचा हे आहे काय कोणी ब्रह्मदेव वगैरे, तसं नाही. त्यांच्या त्यांच्या पद्धतीने सीआयडी तपास करेल. बीड जिल्ह्याचे पोलीस आणि IG लेवलचे अधिकारी असल्यामुळं या तपासामध्ये मला वाटतं महाराष्ट्रातल्या कोणत्याही पोलिसांची गरज पडली तरी आदेशित करून ते त्यांना बरोबर घेऊ शकतात आणि त्यांना एनी टाइम पाहिजे तिथं अटक करू शकतात.
दोन जे मोबाईल सापडले त्याबाबत एक वेगळा संशय व्यक्त केला जातोय. त्यावेळेसच्या स्थानिक पोलिसांनी जे जमा केले होते, जप्त केले होते, त्यातला डेटा सुद्धा गायब होऊ शकतो किंवा डिलीट केला जाऊ शकतो असाही.
नाही होऊ शकत. डिलीट केला, गायब केला तरी संबंधित कंपनीला मागचा सगळा डेटा ओपन करता येतो.
महाग आहे मी तुमच्या फ्रेमचे.
ते जरी कोणी आका आणि त्यांचे सहकारी जर हे उद्योग करायला गेले तरी त्याचा काही फायदा नाही.
जो डाटा आहे तो डम डाटा त्या ठिकाणी मिळतो म्हणजे मिळतो, सगळीकडे मिळतो.
16 कॉल गेलेले आहेत बड्या नेत्याला, 16 कॉल गेलेले आहेत बड्या नेत्याला अपहरण ते हत्याच्या 4 तासामध्ये.
नाही, हे बड्या नेत्याचं मी सांगतो ना, बडा नेता कोण हे मला माहीत नाही, परंतु यातले आका 101% कदाचित लाईव्ह जे दाखवलं गेलंय, मी पहिल्यापासून म्हणतोय, अंजली ताई आत्ता म्हणायला लागल्या, मी अगोदरपासून म्हणतोय की संतोष देशमुखांना झालेली जी मारहाण आहे क्रूरतेची, त्याचा व्हिडिओ दाखवलेला आहे आणि दुसरा कोणाला तरी दाखवला, ज्याला दाखवला असेल तो 302चा आरोपी झालाच आणि तुमच्यावरती खंडणीचाच आरोप आहे ना फक्त, मग तुम्ही अटक व्हायला का घाबरताय? याचा अर्थ 100% सरळ आहे की तुम्ही संतोष देशमुखच्या खुनामध्ये सरळ सरळ आरोपी आहात. फक्त देवाच्या कृपेला किंवा मी प्रार्थना करतो आकाच्या आका त्यात सापडू नये त्यांनी जरा आणि मला वाटतं ते नाही सापडणार. मी आज तरी त्यांच्यावर आरोप करणार नाही, पण आकावर मात्र निश्चितपणे करणार आहे. कारण आकांना फोन घेऊन कुणाला कोणत्या भाषेत बोलायचं, त्यांची स्टाईल वगैरे सगळं माहिती आहे मला. आणि हे मला वाटतं फेसबुक व्हॉट्सअपमुळे त्यांची स्टाईल जरा जास्तच बदलत गेली.
नाही नाही, पण ते आता बोलताना तुम्ही म्हणाले की आकाचे आकाचे ते नाही सापडणार असं म्हणाले, का ते काही कळालंच नाही आम्हाला.
एक मिनिट ऐका, मी कोणावरती आतापर्यंत फक्त आका म्हणत होतो, पण ज्या अर्थी त्यांच्यावरती खंडणीचा गुन्हा आहे हा त्या कंपनीनं दाखल केलेला आहे. कंपनीनं कशाचा गुन्हा त्यांच्यावरती 2 कोटी खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे त्या कंपनी.
खंडन.
असाच प्रकार O2 कंपनीचे बंडगर नावाचे अधिकारी सेम असाच प्रकार झालेला आहे यापूर्वी. त्याची तारीख वेळ वार सगळं सांगतो मी, आत्ताच नाही सांगा, आका पकडल्यावर किंवा आकाच्या आधी बी सांगतो. मला जरा त्या अधिकाऱ्यांना विश्वास द्यावा लागेल, तुम्ही या TV पुढं बोला, घाबरतात लोक, हे उद्याच्याला आम्हाला मारून टाकतात का काय. काही अधिकारी अजूनही बी, काही पोलीस कर्मचारी मी म्हणतो ना यांना मदत करतायत, अजूनही लोकांना वाटतं हे पालकमंत्री होतेत का काय, कशाला दुश्मन काय घ्यायच्या. पण मी नाही घाबरत, ते पालकमंत्री कोणी हो अथवा नाही हो, मी तर आजही म्हणतो हे जे सगळं जंगल राज झालेलं आहे हे साफ होण्यासाठी देत होतं. हे ज्यावेळेस कार्यक्षेत्र वाढवायला लागले, कारण चायना सुद्धा कधी कधी आमच्या हद्दीत येतो ना, हा तसं हे आकांचं क्षेत्र हळूहळू हळूहळू चंद्र.